बंधूंनो आणि भगिनींनो, आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने महाराष्ट्र जलसंपदा विभागामध्ये पस्तीस वर्षे सेवा बजावलेले आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीद यांच्याशी आपण संवाद साधतो आहोत. काशीद साहेब, भविष्यामध्ये व्यवस्थितपणे पाणी वापर व्हावा म्हणून शासनाने कोणकोणती खबरदारी घ्यावी किंवा कोणत्या योजना अंमलात आणाव्यात असं तुम्हाला वाटतं?
आपल्याकडे पाणी नियोजन करण्यासाठी भरपूर आपण योजना सध्या आणलेल्या आहेत. कालव्यामध्ये आपण जे शेतीला पाणी देतो त्याच्यामध्ये पाणी मोजून द्यायची पद्धत आपण आणली, परंतु ती तितकीशी प्रभावी राहिली नाही.
हं,
कारण आपण पाणी मोजून दिलं आणि आता ते पुढेच आणखी लोकांनी शेतकऱ्यांनी फ्लड सिस्टीम शेतकरी वापरतो आपल्याकडचा, ते त्यासाठी त्याला मीटर पद्धतीच आणली पाहिजे की आपण पाणी त्याला शेतकऱ्यालासुद्धा मोजून दिलं पाहिजे, पाईपद्वारे दिलं पाहिजे. म्हणजे केवळ मेन कॅनलला आणलं तर मोठ्या कॅनलला पुन्हा पाईप टाकून आज त्याचं निवेन नवीन त्याचं नियोजन केलं पाहिजे की पाईपलाईनमधून शेतकऱ्याला पाणी जाईल असं, आणि त्यात त्याला ते मीटर लावून देणं आणि त्यानं मग गरजेपुरतं वापरेल. आज जे पाणी वाहते त्याच्यापेक्षा पन्नास टक्के त्या पाण्यामध्ये बचत होईल आपली.
हं,
ते दुसरं झालं. आणि पुन्हा जे पाणी आपण वापरतो शे जे आता आपण नळाला देतो, मीटरद्वारे देतो, म्हणजे मुक्त देतो, ते सुद्धा मोजून मीटरद्वारेच दिलं पाहिजे. शहरामध्ये काही ठिकाणी पुण्यात मीटरद्वारे जातं पाणी, पण आपल्याकडे जे काही शहरं आहेत अजून तिथं आपण मीटरद्वारे पाणी देत नाही. जसं आपलं लाईटचं मीटर आहे आणि लाईटचं मीटर बघितल्यावर तेवढं वापरलं तेवढं बिल येतं, तसं त्या माणसाला त्याचं बिल आलं पाहिजे पाण्याचं.
हं, हं, हं,
त्याला तेवढं बिल येतं म्हटलं तर मग तो बरोबर वापरू शकेल तो, की पाण्याचा वापर कमी होईल, कारण त्याला ते पैसे पे करावे लागतील.
हं,
म्हणून आपल्याला ते पाणी पिण्याचं ते सुद्धा मोजूनच द्यायला लागेल, म्हणजे मीटरप्रमाणेच दिलं पाहिजे, वॉटर मीटर बसवले पाहिजे सगळीकडे.
हं, हं, हं,
आपण इंडस्ट्रीला वगैरे इव्हन उचल पाण्याला, उपसा सिंचनाला वॉटर मीटर बसवायचं आपण दिलं आहे, पाणी परवाना देताना त्यात अट घातली, परंतु अजून कोणीही वॉटर मीटर बसवले नाही. आत्ता वॉटर मीटरचा थोडा थोडा प्रचार सुरू, पण त्या तितक्याशा प्रमाणात झाला नाही. ते वॉटर मीटर सगळीकडे बसवले तर आणखी वापर कमी होईल.
हं,
म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं की पाणी तुम्हाला मोजून वाट. इव्हन इस्रायलमध्ये शेती करताना शेतकऱ्याला पिकाला कुठली पिकं आहेत आणि त्याला किती पाणी लागते तेवढेच लिटर पाणी दिलं जातं.
हं, हं, हं,
तसा कोटा आपण इथं आता शेतीलाही आपण तसा केला तर आणखी पाण्याची आपल्याकडे बचत होईल, सूक्ष्म सिंचनाने आणखी बचत होईल. त्याचा आणि जे पाणी आपण वेस्टेज जातं नदी नाल्यावर ते पाणी नास पूर्ण बंद केलं पाहिजे. ती एक दक्षता आपण घेतली तर ती एक दक्षता घेतली पाहिजे. कमी पाण्याची पिकं घेऊन पुन्हा आपल्याला त्याच्यातनं ते पाणी वाचवता येईल. सूक्ष्म सिंचनाचा शंभर टक्के वापर, म्हणजे मी वीस पंचवीस टक्केचा वापर आता आहे तो शंभर टक्केवर गेला पाहिजे.
हं. या ठिबक.
ड्रीप आणि नाही नुसती ठिबक आणि रूट झोनला फळबागेला, आता फळबागेला आपण ठिबक देतो आहे, इतर पिकं ठिबकवर घ्यायची, इव्हन ऊस मका ही सगळी पिकं ठिबकवर घेता येतात.
हं. हां हां.
असा शेतकऱ्यांनी शोध लावला आहे. काही काही शेतकरी जिथं कमी पाणी आहे तिथं ती सगळी पिकं ठिबकवर आहेत त्यांची. तसंच प्रकारे इव्हन ज्वारी ठिबकवर घेता येते.
म्हणजे ठिबकवर घेता येते, मल्चिंग करता येते, पाण्याचे व्हायब्रेशन बंद करता येते. गरजेपेक्षा जास्त पाणी वापरण्यावर बंधन घातलं पाहिजे, त्याला फाईन. आपल्याकडे आहे, आमच्या इरिगेशनला पंचनामा दंड सिस्टीम आहे, पण ते प्रभाव वापरले जात, ते प्रभावाने वापरावं लागेल, कारण त्यात पुन्हा मनुष्यबळ लागतं, मोजून वापरावं लागतं ते. पण आता ज्या नवीन सिस्टीमप्रमाणे आत्ताच डिजिटल वापरून, कॉम्प्युटर वापरून, ए आय वापरून हे आपल्याला करता येईल.
हं, हं.
पाण्याचा जे कमी वापर अपव्यय आहे तो कमी करता येईल.
हं, हं, हं.
कालवा पाणी वापर संस्था घनमापन पद्धतीनं पाणी मोजून देते, पण अजून आपण बाकीच्यांनासुद्धा मीटरनी घनमापन पण क्युबिक मीटरवरच देणं किंवा क्युबिक क्युसेक्स फूट पद्धतीनं देणं हे आपल्याला करावं लागेल.
हं, हं.
ते आपण हे सगळं कागदावर आहे, प्रत्यक्षात इम्प्लिमेंट केलं तर आपल्याला याचा सगळा भूवापराचा भूजल पाणी वापरासुद्धा बंद राहणार, जलसाक्षरता त्यासाठी वाढवावं लागेल, सांडपाणी औद्योगिक पाण्याचा परत पुनर्वापर करावं लागेल. असं ते पाणी आपण केलं, पाण्याचं एक थेंबही वाहू न द्यायची मानसिकता सर्वसामान्य म्हणजे सगळ्या लोकांकडे, म्हणजे शहरी ग्रामीण शेतकरी सगळ्यांनी केली तर भविष्यात भूजल आणि दिसणारं पाणी अदृश्य होईल असं वाटतंय.
हं, हं.
ते आपल्याला शंभर टक्के धरणं भरलेली दिसतील, सगळं पाणी रिकामं राहील आणि आपल्याला चांगलं भेटेल असं मला वाटतं.
वा, अतिशय छान तुम्ही विश्लेषण केलं या प्रश्नाचं. धन्यवाद काशीद साहेब.